काम समान वेतन या व इतर प्रलंबित मागण्यांसाठी कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तर कामगारांच्या मागण्यांची दखल न घेतल्यास 25 फेब्रुवारी रोजी कामबंद आंदोलनाचा इशारा कामगारांनी दिला आहे. संस्थांमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी समान कामासाठी समान वेतन मिळावे, संस्थान सेवेत कायम करावे, कामावरून कमी केलेल्या कामगारांना परत घेणे तसेच इतर प्रलंबित मागण्यांसाठी कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. संस्थांमध्ये अंदाजे 2600 कंत्राटी कर्मचारी गेली 10 ते 15 वर्षांपासून नियमितपणे काम करत आहेत. हे कंत्राटी कर्मचारी त्यांचे शैक्षणिक पात्रता व संस्थांचे शासन मंजूर आकृतीबंधाप्रमाणे संस्थांच्या विविध विभागांमध्ये प्रामाणिकपणे सेवा देत आहेत. कायम कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी यांच्या कामाचे स्वरूप एकच आहे. तरी कायम कर्मचाऱ्यांना 20 ते 25 हजार तर कंत्राटी कर्मचाऱ्यांना मात्र 5 ते 6 हजार रुपये इतका तुटपुंजा पगार दिला जातो. संस्थांनी शासनाचे समान काम समान वेतनाचे परिपत्रकाची अंमलबजावणी केलेली नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 26 ऑक्टोबर 2016 रोजी ॲप्लिकेशन नंबर 213 2013 मध्ये कायम कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी यांना सारखेच वेतन देण्यात यावे असा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. शासनाच्या वरील परिपत्रकाची अंमलबजावणी झाल्यास कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये निश्चितच वाढ होईल. तसेच संस्थांनी सन 2006 मध्ये 1092 कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थान सेवेत कायम केलेले आहे. त्यानंतर उर्वरित कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थान सेवेत कायम करू असे आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतर आज 10 वर्ष होऊनही कंत्राटी कर्मचारी संस्थान सेवेत कायम झाले नाहीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांना 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत. काही कर्मचारी गॅपमध्ये असल्याने त्यांना 15 ते 20 वर्ष झालेली आहेत. काही कंत्राटी कर्मचारी कायम होण्याची वाट पाहताना ठेकेदारीमध्ये निवृत्त झालेत, तर उर्वरित कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीस 5 ते 15 वर्ष बाकी राहिलेली आहेत. सध्या संस्थांकडून मिळणाऱ्या वेतनामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नाही. सध्या स्थितीत वाढती महागाई असूनही संस्थांमध्ये कंत्राटी कर्मचारी गेली 10 ते 15 वर्षांपासून अविरत व प्रामाणिकपणे सेवा देत आहेत, पण वाढती महागाईमुळे त्यांच्या रोजच्या दैनंदिन गरजा देखील पूर्ण होत नाहीत. याचा व्यवस्थापन समितीने गांभीर्याने विचार करावा. कंत्राटी कर्मचारी संस्थान सेवेत कायम करण्याकरिता शासन स्तरावर पाठपुरावा करावा असेही त्यांचे म्हणणे आहे.
साईबाबा संस्थांमध्ये गेली 15 ते 20 वर्ष 2602 कर्मचारी काम करत आहे. सदर कर्मचाऱ्यांना एकदम तुटपुंज वेतन दिलं जातं. तरी कंत्राटी कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष या नात्याने आमच्या कर्मचाऱ्यांना पगारवाढ आणि समान काम समान वेतन कायम करणे व कामावरून कमी केलेले 194 लोक पूर्ववत कामावर घेणे अशा प्रमुख 3 मागण्या आम्ही साईबाबा संस्थांकडे केलेल्या आहेत. तरी संस्थांनी त्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला समान काम समान वेतन लागू करावं ही आमची कर्मचाऱ्याच्या वतीने विनंती करतो.
साईबाबांनी त्यांच्या हयातीमध्ये कोणाचेही श्रम मोफत व कमी मूल्यात घेतले नाही. मात्र सध्या संस्थांकडून त्यांच्या शिकवणुकीचे पालन होताना दिसत नाहीये. संस्थांनी या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. 25 फेब्रुवारी 2017 रोजी कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे.
श्री साईबाबांच्या विश्वस्त व्यवस्था कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आज साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. 25 तारखेला आम्ही काम बंदनाचा इशारा दिलेला आहे की हे जे कर्मचाऱ्यांचे वेतन आहे हे वेतन अत्यंत तुटपुंजे आहे, त्याच्यामध्ये त्यांचा प्रपंच चालवणं अवघड असतं. 5-5, 6-6 हजार रुपये त्यांना पगार मिळतो आणि ह्या सगळ्या पगारामध्ये घर चालवणं किती अवघड आहे हे सगळे आपल्याला कल्पना आहेच. आमची विनंती अशी होती की आम्ही जे गेल्या 2 वर्षापासून 3 वर्षापासून जो पाठपुरावा चालू आहे आमचा की समान काम समान वेतन लागू करावा किंवा याच्यामध्ये अडचण जी आहे त्या अडचणी सोडायला वेळ लागत असेल तर आता ताबडतोब पगारवाढ तरी लागू करावी अशी आमची साईबाबा संस्थांना विनंती होती, विश्वस्त व्यवस्थेला विनंती होती. त्याप्रमाणे आम्ही आता इशारा देण्यासाठी आलेलो आहे की 25 तारखेला कर्मचाऱ्यांनी जो बंद पुकारलेला आहे हे बंद करण्याची वेळ येऊ नये, त्याच्या अगोदर तातडीने हा निर्णय घ्यावा म्हणून आज आम्ही आय साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही.